नमस्कार, माझे नाव सौ आरती कैलास कळेकर. संस्कृत भाषा श्लोक उच्चारण आणि अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेमध्ये मी गट क्रमांक पाच मधून सहभाग घेतला आहे. मी निवडलेला विषय आहे संस्कृत भाषेचे वैभव आणि त्यासाठी निवडलेली पद्यपंक्ती आहे पठत संस्कृतम वदत संस्कृतम, जी मी आता तुमच्यासमोर सादर करीत आहे. पठत संस्कृतम वदत संस्कृतम, पठत संस्कृतम वदत संस्कृतम, लसतु संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि, लसतु संस्कृतं चिरं गृहे गृहे च पुनरपि. याचा अर्थ असा आहे की संस्कृत भाषेमध्ये वाचा, संस्कृत भाषा वाचा, संस्कृत भाषेमध्ये बोला. अनादी अनंत अशा संस्कृत भाषेचा आपण पुन्हा एकदा घरोघरी प्रचार आणि प्रसार करूया. ज्ञानवैभवं वेदवाङ्मयं, ज्ञानवैभवं वेदवाङ्मयं, लसति यत्र भवभयापहारि मुनिभिरार्जितं, लसति यत्र भवभयापहारि मुनिभिरार्जितं, कीर्तिरार्जिता यस्य प्रणयनात्, कीर्तिरार्जिता यस्य प्रणयनात्, व्यासभास कालिदास बाण मुख्य कविर्भिः, व्यासभास कालिदास बाण मुख्य कविर्भिः. याचा अर्थ असा आहे की संस्कृत भाषेमध्ये वेद, वाङ्मय या ज्ञानाचे खूप मोठे भांडार आहे. या ज्ञानाच्या प्रचाराने आणि प्रसाराने संस्कृत संसारिक जीवनामध्ये जे काही भय दुःख आहे त्याला दूर सारता येते. व्यास, भास, कालिदास आणि बाण हे काही मुख्य कवी आहेत ज्यांनी संस्कृत भाषेमध्ये नैपुण्य प्राप्त केले आहे. स्थानमूर्जितं यस्य मन्वते, स्थानमूर्जितं यस्य मन्वते, वाग्विचिन्तका हि वाक्षु यस्य वीक्ष्य मधुरतां, वाग्विचिन्तका हि वाक्षु यस्य वीक्ष्य मधुरतां, यद्विना जना नैव जानते, यद्विना जना नैव जानते, भारतीय संस्कृतिं सनातनाभिधावरान्, भारतीय संस्कृतिं सनातनाभिधावरान्. व्याकरणकार आणि साहित्यकार यांनी आप संस्कृत भाषेच्या अभ्यासानंतर त्याचे अलौकिकपण आणि मधुरता जाणून संस्कृत भाषेला एका सर्वोच्च स्थानावरती नेले आहे. ज्या लोकांना संस्कृत भाषेचे ज्ञान नाही किंवा ज्यांना संस्कृत भाषा माहिती नाही ते आपली भारतीय संस्कृती आणि सनातन धर्म यातील काही मुख्य ज्ञानापासून वंचित राहतात किंवा त्यांना त्या ज्ञान ते ज्ञान मिळत नाही. जयतु संस्कृतं संस्कृतिस्तथा, जयतु संस्कृतं संस्कृतिस्तथा, संस्कृतस्य संस्कृतेश्च प्रणयनाच्च मनुकुलं, संस्कृतस्य संस्कृतेश्च प्रणयनाच्च मनुकुलं, जयतु संस्कृतं जयतु मनुकुलं, जयतु संस्कृतं जयतु मनुकुलम, जयतु जयतु संस्कृतं जयतु जयतु मनुकुलम, जयतु जयतु संस्कृतं जयतु जयतु मनुकुलम. या शेवटच्या चार ओळींचा अर्थ असा आहे की संस्कृत भाषेचा विजय होवो, त्याचबरोबर आपल्या संस्कृतीचाही विजय होवो. आपण सर्व मनुवंशजा मनुवंशजातील लोक आपण आपली संस्कृत भाषा आणि संस्कृतीचा जय जयकार करूया. संस्कृत भाषेचा विजय हाच माणसांचा म्हणजे मनुवंशजांचा विषय आहे, हाच आपला विजय आहे. परत एकदा संस्कृत भाषेचा विजय हाच आपला विजय आहे. या सर्व पंक्तीचा भावार्थ असा आहे, या पद्यपंक्तीचा भावार्थ असा आहे की संस्कृत भाषा ही आपली खूप प्राचीन भाषा आहे, ज्यामध्ये खूप सारे वेद वाङ्मय आणि खूप सारे साहित्य लिहिलेले आहे. आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी हा खूप मोठा ठेवा ठेवलेला आहे. परंतु आजकाल संस्कृत भाषा भाषेचा प्रचार काही ठिकाणी होतो, काही ठिकाणी होत नाही. विविध शाळांमध्ये देखील संस्कृत भाषा शिकवली जाते, पण काही ठिकाणी काही मुलांना किंवा इवन मोठ्या माणसांना सुद्धा संस्कृत भाषा त्या प्रमाणामध्ये माहीत नाही. त्यामुळे आपल्याकडे जी संस्कृत भाषेचा जो ठेवा आहे तो सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही. तर या पद्यपंक्तीमध्ये म्हटल्याप्रमाणे आपणही संस्कृत भाषेचा पुन्हा एकदा प्रचार प्रसार करूयात आणि जे ज्ञानाचे वैभव आहे ते आपल्या पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवूयात, ज्या ज्या ज्यामुळे त्यांना त्या संस्कृत भाषेचा व त्यातील विविध गोष्टींचा आस्वाद घेता येईल आणि त्यांच्या ज्ञानामध्ये देखील भर पडेल. धन्यवाद.